वंजारा बंजारा एक नाही. आधीपासूनच आमचा पाच टक्के आरक्षण होता, तर त्याच्यातूनच अडीच टक्के आरक्षण आधीच घेतलंय. आमची भोली भाषा वेगळी, आमचं राहणीमान वेगळा, सगळं वेगळं, तर बंजारा वंजारा एक कसं?
कोण म्हणले असं?
असं धनंजय साहेबांनी आता स्टेटमेंटमध्ये इथंच बोललेत. तर ते- धनंजय साहेबांनी त्यांचं ते स्टेटमेंट आहे ती परत घ्यावा, ही कळकळीची आमची लाखा मोलाची विनंती आहे, सगळ्या बंजारा समाजाची विनंती आहे. तर त्यांचं ती स्टेटमेंट परत घ्यावा, ही आमची कळकळीची विनंती आहे त्यांना.
बंजारा वंजारा एक नाही. हा बंजारा वंजारा एक करून अगोदरच आमचा पाच टक्के आरक्षण मधनं अडीच टक्के आरक्षण घेतलेलं आहे. हे बंजारा वंजारा हे एक नाही, फक्त बंजाराच एक आहे. बंजारा वंजारा एक नाही.
बीड बंजारा समाजाच्या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी माननीय धनंजय मुंडे साहेब इथे आलेले होते. धनंजय मुंडे साहेबांनी यांच्या आपल्या स्टेटमेंटमध्ये बोलताना सांगितलं की वंजारा बंजारा आम्ही सगळे एक आहोत. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये ही एकच गोष्ट गोपीनाथ मुंडे साहेबांनी बोलून आमचं अडीच टक्के आरक्षण घालले. आता मी त्यांना सांगू इच्छितो, वंजारा बंजारा आम्ही एक नाहीत.
एक नाही,
दोन्ही वेगळ्या संस्कृती आहेत, दोन्ही वेगळ्या भाषा आहेत. तुम्ही परत ते खेळ करायचं नाही, परत ते करायचं नाही. तुम्ही तुमचं स्टेटमेंट परत घ्या. मुंडे साहेब, बंजारा समाजाची हात जोडून विनंती, तुम्ही तुमचं स्टेटमेंट परत घ्यावं.
ही कळकळीची विनंती आहे.
जय.